मी नेहमी सगळ्यांची माहिती घेत असतो की तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काय चाललंय. तेव्हा मित्रांनो, मी इतकंच सांगेन, हा शेतकरी आणि कामगार वर्ग जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण टिकवून ठेवू तोपर्यंत हा महाराष्ट्र आपल्या हातामध्ये राहील. आणि आजच्या सरकारला तेच नको आहे. आपण लढणारे आहोत. शेतकरी लढतो, कामगार लढतो, तो जीवाची पर्वा करत नाही, तो स्वाभिमानी आहे. पण आज गेल्या पाच महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये साडेपाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. काय करतोय आपण? काय करतो हे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आम्ही आवाज उठवतोय, बोलतोय विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत. आमचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न होतो. आता तर तुम्ही हातामध्ये लाल बावटा घेतलात, मगाशी राज ठाकरे साहेबांनी सांगितलं, लाल बावटा घेतला की तुम्हाला नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकलं जाईल, अशा प्रकारचा कायदा आणला. तुम्ही सरकारच्या विरुद्ध बोललात की तुम्हाला नक्षलवादी ठरवून तुरुंगात टाकलं जाईल. तुम्ही सामाजिक आंदोलनामध्ये उतरलात, सरकारला प्रश्न विचारलात की तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल. अर्बन नक्षलवाद काय असतं? अर्बन नक्षलवाद मला माहिती आहे, मी देशाच्या कानाकोपऱ्यात फिरतो. आज खेड्यापाड्यावर, आदिवासी पाड्यांवर, <clears throat> जंगलात काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो कॉम्रेड आहे. तो हातात लाल बावट्या घेऊन काम करतो. मी झारखंड, छत्तीसगड सगळ्या जंगलात जाऊन पाहत असतो मी. त्यांना तुम्ही अर्बन नक्षलाईट ठरवून तुरुंगात टाकणार. उद्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यावर सुद्धा ही वेळ येऊ शकते. तुम्ही कष्टकऱ्यांचे प्रश्न उचलता म्हणजे तुम्ही देशद्रोही आहात. तुम्ही कामगारांचे प्रश्न उचलताय, तुम्ही राष्ट्रद्रोही आहात. पण नरेंद्र मोदी हा राष्ट्रद्रोही नाही. देश विकला, देश विकला अंबानीला, लाडक्या उद्योगपतींना अख्खी मुंबई विकली आणि हे लोण आता नवी मुंबई, तिसरी मुंबईपर्यंत आलेलं आहे. <clears throat> आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आपल्यातला लढण्याचा जो बाणा आहे तो आपल्याला संपवता कामा नये. या महाराष्ट्राचं राजकारण मराठी माणसाच्या हातातच राहिलं पाहिजे, यासाठी आपण आता एकत्र आलं पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.